आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत शहरातील ब्रिटिशकालीन पोस्ट ऑफिस परिसरात झाडे छाटणीच्या नावाखाली थेट झाडांची कत्तल करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मात्र येथील पर्यावरण प्रेमींनी वेळीच हस्तक्षेप केल्याने झाडांचे अस्तित्व वाचले आहे. मात्र मोठ्या प्रमाणावर झाडांची कटिंग केल्यामुळे ही झाडे जीव धरून राहतील का, हा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान पोस्ट ऑफिस परिसरातील पिंपळाच्या झाडांच्या वाढलेल्या फांद्या शेजारील विनायकी अपार्टमेंटमधील काही घरांच्या खिडक्यांमध्ये शिरत असल्याने रहिवाशांना त्रास होऊ लागला होता. त्यामुळे सोसायटीच्या वतीने सोळा मे रोजी पोस्ट मास्टर अमर सागळे यांना या फांद्या कापण्याची विनंती करणारा अर्ज सादर करण्यात आला. त्यानंतर पोस्ट मास्तरांनी कर्जत नगर परिषदेकडे या झाडांच्या छाटण्याची अधिकृत परवानगी मागितली आणि तीस मे रोजी झाडांच्या फांद्या कापण्याचे काम सुरू झाले. मात्र या कारवाई दरम्यान फक्त फांद्या छाटण्याऐवजी येथील उंबर व आंबा या झाडांच्या मोठमोठ्या फांद्या कापून ही झाडे अक्षरशः जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न झाल्याने येथील स्थानिक नागरिक संतप्त झाले. मुळात पिंपळाच्या झाडाच्या काही फांद्या त्रासदायक होत्या, पण प्रत्यक्षात उंबर व आंबा ही झाडे सुद्धा मोठ्या प्रमाणावर छाटण्यात आली. ही झाडे केवळ छाटली गेली नाहीत, तर त्यांना उखडून टाकण्याची तयारी सुरू असल्याचेही नागरिकांच्या निदर्शनास आले. या विरोधात वृक्षप्रेमी अमित गुप्ता, सागर कांबळे, भावेश ठाकूर, विराज पाठक, इम्रान पठाण, कुशल ओसवाल, सौरभ कांबळे तसेच ज्येष्ठ पत्रकार रमाकांत जाधव यांनी आवाज उठवत पोस्ट मास्तर अमर सागळे यांना विचारणा केली असता त्यांनी उर्मटपणे उडवाउडवीची उत्तरे दिल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे अशा उर्मट व बेजबाबदार अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील होत आहे.
कर्जतच्या मध्यवर्ती बाजारपेठेत पोस्ट ऑफिस आहे. या पोस्ट ऑफिसला हेरिटेज म्हणून गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलं आहे. या हेरिटेजच्या प्रॉपर्टीमध्ये गेली पन्नास ते साठ वर्ष जुनी पूर्ण झाडं, मोठी झाडं आहेत, खूप मोठी झाडं आहेत. इथं वारंवार दरवर्षी पावसाळ्यात बगळे पक्षी भरपूर येत असतात, त्यांची घरटी बनवत असतात. या बिल्डिंगच्या आजूबाजूला सद्भावना अपार्टमेंट, या प्र प्रॉपर्टीच्या आजूबाजूला सद्भावना अपार्टमेंट, विनायकी अपार्टमेंट, वृंदावन अपार्टमेंट ही या बिल्डिंग आजूबाजूला आहेत. या बिल्डिंगच्या जवळपास या झाडांच्या फांद्या पोचलेल्या आहेत. तर विनायकी अपार्टमेंटवाल्यांनी याला रीतसर त्यांना अर्ज केला की आमच्या खिडकीच्या दारांमध्ये जे काही फांद्या आलेल्या आहेत त्या आम्हाला छाटून देण्यात यावा. पण या पोस्टमास्टरच्या पोस्ट पोस्ट ऑफिसमधल्या पोस्टमास्टरनी यांच्या अर्जाच्या आधारावर फक्त फांद्या छाटण्यासाठी यांना सी ओ साहेबांनी सांगितलं होतं, पण त्या आधारावरती यांनी फांद्या छाटणं सोडून हा अख्खं उमराचं झाड बघा, याला काही गरज नव्हती, यांनी हे पूर्ण झाड छाटून टाकलं याच्यात. आणि हे करूनसुद्धा बाकी जी आंब्याची झाडं आहेत, पिंपळाची झाडं आहेत, ही पूर्ण छाटून तो दहा ते अकरा फूट ठेवणार होता फक्त. काल आम्ही या गोष्टीला विरोध केला, अर्ज केला, रमाकांत जाधव झाले, आमचे स्थानिक सगळे ब बिल्डिंगमधले सगळे झाले, आम्ही सगळ्यांनी या गोष्टीला अर्ज केला. सी ओ साहेबांना जाऊन भेटलो, नगरपालिकेत अर्ज केला. सी ओ साहेबांनी काल यांना दोन वाजता दुपारी नगरपालिकेत बोलवले आणि आम्हाला पण बोलवले. त्यावेळेस सी ओ साहेबांनी यांना स्पष्टपणे सांगितलं की मी तुम्हाला काय परमिशन दिलेली आणि तुम्ही त्याचा गैरफायदा करताय.
तर असं करू नका, आहे ते काम तिथल्या तिथं थांबवा. ज्या अडचणीच्या फांद्या आहेत त्या तुम्ही छाटू शकता, पण तुम्ही सगळं छाटून पूर्ण बुंद्यासकट काढत असाल तर तसं होणार नाही. या गोष्टीला आम्ही कालपासून विरोध केला आणि या गोष्टीला आजसुद्धा सी ओ साहेबांना सकाळी फोन केला असता चालू काम त्यांनी त्वरित था त्वरित थांबून त्वरित थांबवलेलं आहे. यासाठी आमची आता अशी मागणी आहे की ज्या झाडाची गरज नसताना पण त्यांनी पूर्ण छाटून टाकलं, गेली साठ साठ सत्तर सत्तर वर्ष जुनी झाडं आहे ती. तर आता आमची अशी मागणी आहे की या आधारावरती आमचा या साहेबांवरती गुन्हा दाखल करावा, ही आमची स्थानिकांची मागणी आहे.
सगळ्यांची स्थानिकांची विनंती आहे की गुन्हा दाखल करण्यात यावा.
आणि त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांचा उर्मटपणा, आज ते एक अधिकारी आहेत, त्यांनी जनतेशी कसं सहकार्य केलं पाहिजे, कसं कॉपरेट केलं पाहिजे, मिळून मिसळून काम करावं. आमचं आज पण आम्ही स्थानिक आहोत, पण आज पण आम्ही सांगतोय की जर कोणाला कुठल्याही फांदीचा त्रास होत असेल, कोणाच्या घरात जात असेल, बिल्डिंगवर जात असेल तर ती छाटावी, कारण की जेणेकरून कोणाला त्रास करून आपल्याला काम नाही करायचं आहे. हे सांगून सुद्धा तो माणूस ऐकत नाही आहे.
दरम्यान हे पोस्ट ऑफिस ब्रिटिशकालीन असून त्याला हेरिटेज स्थळाचा दर्जा देण्यात आलाय. अशा ठिकाणी झाडांची कत्तल केली जात असेल तर ही निसर्गाच्या ऐतिहासिक वारसावरच आघात म्हणावा लागेल. येथे उंबर, आंबा, पिंपळ अशी शेकडो वर्षे जुनी झाडे आहेत. या झाडांवर अनेक पक्ष्यांचे वास्तव्य असून अनेक बगळ्यांची घरटी आहेत. मात्र छाटणीच्या नावाखाली ती देखील नष्ट करण्यात आली आहेत. या घटनेत कापलेल्या उंबराच्या झाडाचे एक हृदयद्रावक दृश्य देखील समोर आलंय, ज्यात झाडाची एकही फांदी शिल्लक ठेवलेली नाही. झाडाच्या कापलेल्या भागातून पाणी झिरपत असून जणू हे झाडही आपली वेदना व्यक्त करत रडत असल्याचा अनुभव होत आहे. हे चित्र पाहून मन हेलावून जात आहे. दरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या झाडांची छाटणी करण्याचे मला आदेश मिळाले होते. त्याप्रमाणे सर्व परवानग्या घेऊन मी ही कार्यवाही केली असल्याचं पोस्ट मास्तर सागळे यांनी स्पष्ट केलंय. तसेच या परिसरात अनेकांची वर्दळ असते. जर झाडाची फांदी कोसळली तर जीवितहानी होण्याची शक्यता होती, म्हणूनच मी धोकादायक फांद्या तोडण्याचा निर्णय घेतला. उमराचे झाड पूर्णपणे तोडलेले नाही, फक्त मोठ्या फांद्या कापण्यात आल्या, असं देखील त्यांनी म्हटलंय. दरम्यान पोस्ट मास्तरांनी अधिकाऱ्यांचा आदेश आणि त्याप्रमाणे केलेली कार्यवाही असं सांगून आपली भूमिका स्पष्ट जरी केली असली तरी मुळात ज्या प्रकारे झाडांची छाटणी करण्यात आली त्या छाटणीमुळे या झाडांना पुन्हा पालवी फुटून येईल का, हा देखील प्रश्न निर्माण झालाय. शहरात आता बोटावर मोजता येतील इतकेच असे ऐतिहासिक वृक्ष शिल्लक राहिले असून त्यांचं संवर्धन होणं गरजेचं असताना अशी कत्तल होत असेल तर शहराची ओळख सुद्धा संपून जाईल यात शंका नाही. दरम्यान पोस्ट ऑफिस परिसरातील झाडांची मोठ्या प्रमाणावर झालेल्या छाटणीमुळे ही झाडे पुन्हा जीव धरू शकली नाहीत तर येथील ऐतिहासिक वारसा संपुष्टात येईल आणि यासाठी हे अधिकारीच जबाबदार असतील हे मात्र नक्की.